पुणे महानगरपालिकेच्या स्वीकृत सदस्य निवडीवेळी भाजप कार्यकर्त्यांनी घातलेला राडा याची देही याची डोळा बघितला. त्यामुळे पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या भाजपची चांगलीच नाचक्की झाली. यावर वरिष्ठ नेत्यांकडून नाराजीही व्यक्त करण्यात आली होती. यानंतर आता गणेश घोष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना उपरती आली आहे. 18 एप्रिल रोजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांच्या कार्यालयापासून सुरू झालेल्या तोडफोडीला सभागृह नेते आणि भाजप कार्यालय बळी पडलं. त्यात या दोन्ही कार्यालयांसह सभागृहासमोरील इतर गोष्टींचीही तोडफोड केली होती. यामध्ये महापालिकेच्या 5 लाखांच्या मालमत्तेचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या प्रकारावर सर्वत्र टीका झाल्यानंतर अखेर मंगळवारी घोष यांनी नुकसान भरपाई म्हणून 51,000चा धनादेश महापौरांकडे सुपूर्त केलाय. जनतेच्या पैशातून उभी राहिलेल्या या वस्तूची भरपाई स्वखर्चानं करावी या भावनेनं हा धनादेश दिल्याचं घोष यांनी नमूद केलंय. Viresh Andhalkar, sharp news, Pune.